मित्रांनो, सध्या मनाचे श्लोक नावाचा चित्रपट आला आणि त्या चित्रपटाला काही लोकांनी विरोध केला आणि मी स्वतः त्याचं 100% समर्थन करतो. लक्षात ठेवा, ज्या लोकांनी चित्रपटाला विरोध केला त्यांचं मी 100% समर्थन करतो. लक्षात ठेवा, रामदास स्वामीवर तो चित्रपट नसताना सुद्धा, चित्रपट वेगळ्या विषयावर असताना जर तुम्ही विनाकारण लाखो लोकांच्या मनामध्ये जर रामदास स्वामीबद्दल जर या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये जर आदर्श असेल, जर आदरभाव असेल, तर मित्रांनो अशा पद्धतीने कोणाचाही अवमान होता कामा नये. मित्रांनो, रामदास स्वामींचं इतिहासामध्ये एक आगळं वेगळं असं महत्त्व आहे. त्यांचा धर्मग्रंथ आहे, त्यांचे श्लोक आहेत. लक्षात ठेवा, अनेक लोक त्यांना फॉलो करणारे आहेत आणि अशामध्ये त्यांचा अवमान होता कामा नये. अवमान कोणाचाही होता कामा नये. या अनुषंगाने लक्षात ठेवा, चित्रपटाला रामदास स्वामींचे जे शिष्य आहेत, जे भक्त आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे जेवढे काही लोक आहेत, या लोकांनी विरोध केला. आता लक्षात ठेवा, येथे कोणीही सत्यशोधक मंडळी असेल, पुरोगामी मंडळी असेल, संभाजी ब्रिगेड असेल, बामसेफ असेल, कोणीही यामध्ये सहभाग घेतला नाही. आता रामदास स्वामींचे जे भक्त आहेत यांनी ही गोष्ट नमूद करा. लक्षात ठेवा, म्हणजे हे जे पुरोगामी मंडळी आहेत, सत्यशोधक मंडळी आहेत आणि संभाजी ब्रिगेडवाले आहेत किंवा जे कोणी आहेत, लक्षात ठेवा, यांचा कोणाचाही रामदास स्वामींना कसलाही विरोध नाही. लक्षात ठेवा, येथे ही गोष्ट रामदास स्वामींच्या भक्तांनी, समर्थ भक्तांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु विरोध नेमका कुठून सुरू होतो, लक्षात ठेवा, विरोध नेमका कुठून सुरू होतो हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस एक महिला चित्रपटाला विरोध करण्यासाठी त्या स्टुडिओमध्ये शिरल्या आणि स्टुडिओमध्ये किंवा त्या थिएटरमध्ये शिरल्या आणि तिथं शिरल्यानंतर लक्षात ठेवा, त्यांनी सांगितलं की रामदास स्वामींनी जे कार्य केलं ते स्वराज्य स्थापनेसाठी महत्त्वाचं होतं. लक्षात ठेवा, त्याकडेही कोणी जास्त लक्ष दिलं नाही, जास्त फोकस केलं नाही आणि त्यामुळे मी सुद्धा त्यावर भाष्य करणं टाळलं. आता मित्रांनो, त्याच्यावर एक जणाने व्हिडिओ बनवला, एका महाराजाने व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओचं सुद्धा अत्यंत समर्पक भाषेमध्ये मी पूर्ण शांत मनाने तो व्हिडिओ मी ऐकला आणि मला तो व्हिडिओ अत्यंत आवडला. लक्षात ठेवा, त्या महाराजाचं व्हिडिओ बनवणाराचं 100% स्वागत आहे. अत्यंत छान व्हिडिओ त्यांनी बनवला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. परंतु त्या व्हिडिओला खाली आलेल्या काही कॉमेंट आहेत आणि त्या कॉमेंटमध्ये परत काही जे लोक आहेत, लक्षात ठेवा, काही लोक असे विनाकारण काय होतं, आता दुधामध्ये मिठाचा खडा टाकायचं काम करतात. लक्षात ठेवा, काही लोक विनाकारण वाद निर्माण करायचा प्रयत्न करतात.
काही जणांनी कॉमेंट केला, एक जणांनी कॉमेंट केले की आपण 8 वर्षे उगच वायाला घातली, रामदास स्वामी छत्रपती शिवाजी महाराज संबंध जोडण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, मग काय होतं, वादाला ठिणगी तिथं पडते. रामदास स्वामींचं आगळं वेगळं त्यांचं महत्त्व आहे, मोठं कार्य आहे, लक्षात ठेवा. दासबोध सारखा ग्रंथ आहे, अजरामर ग्रंथ आहे. तर जेवढे काही रामदास स्वामींचे भक्त आहेत त्यांनी ते श्लोक सांगावे, दासबोध ग्रंथाचा प्रचार करावा, रामदास स्वामींची मंदिरं बांधावीत. लक्षात ठेवा, पूर्ण पूर्ण त्यांना पूर्ण अधिकार आहे, पूर्ण आमचं समर्थन आहे. लक्षात ठेवा, आम्ही सुद्धा दासबोधातले काही श्लोक वगैरे सांगत असतो. चांगले श्लोक आहेत जे संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहेत. लक्षात ठेवा, त्यांनी जो उपदेश केलेला आहे तो संपूर्ण मानवजातीसाठी आहे. आणि ते ॲक्सेप्ट करायचं सोडून, ते घ्यायचं सोडून, त्यांचं जे चांगलं आहे ते सांगायचं सोडून, त्यांचा प्रचार आणि प्रसार करायचा सोडून, असं विनाकारण त्यांचा संबंध जर छत्रपती शिवाजी महाराजांसोबत संबंध नसताना सुद्धा जर जोडण्याचा प्रयत्न केला तर वादाला सुरुवात होते. आणि ही सुरुवात कोण करतं? रामदास स्वामींचेच काही भक्त, सगळे नाहीत, लक्षात ठेवा, काही भक्त ही वादाला सुरुवात करतात. आणि कृपया कृपया त्यांना विनंती आहे की हे थांबवा. थांबवलं आहे त्यांनी, बऱ्याच जणांनी त्यांचं welcome आहे. आणि उलट यामधून काय होईल लक्षात ठेवा, उलट यामधून रामदास स्वामींचं महत्त्व वाढेल. अनेक संत आहेत ज्यांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कधी संबंध आला नाही, कधी भेट झाली नाही, असे अनेक साधू संत आहेत. त्यांचं महत्त्व नाही का? अत्यंत महत्त्व आहे, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने तुम्ही रामदास स्वामींचं महत्त्व वाढवा, त्यांचे विचार लोकांना सांगा. आणि आमचा बहुजन समाज सुद्धा, मी स्वतः सुद्धा लक्षात ठेवा, मी स्वतः सुद्धा त्यांचे श्लोक कीर्तनातून, प्रवचनातून, कधी भाषणातून सांगत असतो. किंवा जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. किती किती मोठा महत्त्वाचा श्लोक आहे रामदास स्वामींचा. हे सांगायचं सोडून असे जे मोजके आता 5-10% राहिले आहेत त्यांना विनंती आहे, लक्षात ठेवा, विनंती आहे, या वादातून बाहेर या, या वादातून बाहेर या, भाईचाराने समोपचाराने राहा. या वादामध्ये पडण्यामध्ये काही सुद्धा अर्थ नाही. छत्रपती शिवाजी महाराज ग्रेट आहेत, रामदास स्वामी ग्रेट आहेत, दोघांचं कार्य वेगवेगळं आहे, दोघांची भेट झालेली नाही आणि गुरु शिष्याचा काही संबंध नाही. आणि त्यामुळे जे कॉमेंट तुम्ही स्वतः वाचा, मी त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि ज्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे त्यांचा एकदम मला तो व्हिडिओ आवडला, त्यांचं स्वागत आहे.
आणि ज्यांनी विरोध केला त्यांचंही स्वागत आहे. लक्षात ठेवा, कोणाचाही असा अवमान होता कामा नये, कोणाचाही. लक्षात ठेवा, उद्या छत्रपती शिवाजी महाराजावर चित्रपट होईल, तुकाराम महाराजावर होईल, रामदास स्वामीवर होईल, कोणावरही होईल, कोणत्याही साधू संतावर होईल, ऑथेंटिक माहिती असली पाहिजे. लक्षात ठेवा, अवमान होता कामा नये, विनाकारण कोणाचाही अवमान होता कामा नये. चुकीचं जे जे कोणी मांडण्याचा प्रयत्न करेल तो इतिहासाच्या माध्यमातून असेल, कादंबरीच्या माध्यमातून असेल, चित्रपटाच्या माध्यमातून असेल, त्या सर्वांचा विरोध हा झालाच पाहिजे या मी मताचा आहे. आणि आपापसामध्ये जे काही वादाचे मुद्दे आहेत ते भाईचाऱ्याने समोपचाराने मिटले पाहिजेत, लक्षात ठेवा. आणि यावर आता जे काही मला ते कॉमेंट आल्यामुळं एक दोन कॉमेंट थोडा मला जरा आक्रमक वाटल्या आणि त्यामुळे हा व्हिडिओ बनवणं क्रमप्राप्त होतं की या लोकांना असं वाटत असेल, ज्या एक दोन 5-10% आहेत, की चळवळ संपली, संभाजी ब्रिगेड संपली वगैरे वगैरे. संभाजी ब्रिगेड जरी ॲक्टिवेट नसली तरी संभाजी ब्रिगेडने करोडो कार्यकर्ते तयार केलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि ते कधीही डिॲक्टिव्ह होणार नाही, ते मरेपर्यंत ॲक्टिव्ह आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे विनाकारण या वादामध्ये पडू नका आणि मी जे अगोदर सांगितलेलं आहे त्याचा विचार करा. आपलं सर्वांचं मत कॉमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.